नमस्कार काव्यरसिक हो, काव्यगंध या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येक स्त्रीला माहेरच्या गोतावळ्यामध्ये एक व्यक्ती प्रिय असतेच, ती म्हणजे भाचा. आणि या भाच्यासाठीच आत्याने लिहिलेली एक छोटीशी कविता भाचा मुराळी. कवितेचे नाव आहे भाचा मुराळी. भाचा मुराळी नेईल माहेराला, आत्या पाहते वाट, जेऊ घालेल पुरणपोळी, साडी घेईल जरी काट. भाचा मुराळी नेईल माहेराला, आत्या पाहते वाट, जेऊ घालेल पुरणपोळी, साडी घेईल जरी काट. बाप बघता त्याच्यात माया होईल मग दाट, नाही होणार माहेर परके, भाचा मायेची चौकट. बाप बघता त्याच्यात माया होईल मग दाट, नाही होणार माहेर परके, भाचा मायेची चौकट. भाचा माझा गुणी बाळ, धरील आत्याचा बोट, हसऱ्या बाळासाठी पुन्हा पुन्हा माहेराची भेट. भाचा माझा गुणी बाळ, धरील आत्याचा बोट, हसऱ्या बाळासाठी पुन्हा पुन्हा माहेराची भेट. भाचा लावी असा लळा, जणू खळाळता पाट, बीज पेरता मायेचं अंकुर प्रेमाचा फुट. भाचा लावी असा लळा, जणू खळाळता पाट, बीज पेरता मायेचं अंकुर प्रेमाचा फुट. भाचा असावाच एकतरी, मोकळी माहेराची वाट, शिनलेल्या देहाला जिथे मिळेल अमृताचा घोट. भाचा असावाच एकतरी, मोकळी माहेराची वाट, शिनलेल्या देहाला जिथे मिळेल अमृताचा घोट. शिनलेल्या देहाला जिथे मिळेल अमृताचा घोट, जिथे मिळेल अमृताचा घोट.